वेदू, किती थंडी वाजू राहिली. तर पोचलो आम्ही, आहे आमची बस. मनाली अखेरकार पोचलो. इकडे पहाड आहेत पुरे बर्फाचे. ते आता सूरजची रोशनीच्यानं तुम्हाला दिसत नशीन. हे वेदूला खूप थंडी वाजत आहे. घेतलं का? काय काय घ्यायचं घेऊन घे लवकर. येईल पुरं आम्हाला परेशान करू राहिले आधी. तर बघा, आम्ही पोचलो आता हॉटेलवर आमच्या.
काय म्हणता?
हा वेद्या पा हेलिकॉप्टर पाहू राहिला.
हा पा, हा पा.
कधी पाहिलंच नाही यानं एवढ्या जवळून.
इकडे नाही लागू राहिली थंडी.
एवढी मजा येऊ राहील त्याले. ते नदीचा एरिया होता ना, नदी लागेल.
हा, म्हणून थंडी हवा.
तर चला मित्रांनो, आता हॉटेल पहा आमची. आम्हाला कोणता रूम दिला आता पाहू आता रूम कोणता आहे तर. चला, रूम तर फर्स्ट क्लास आहे, काही वांदा नाही रूमचा. साऱ्या गोष्टी रूममध्ये अवेलेबल आहेत.
हाय, छान आहे ना.
गिझर आहेत, सगळं आहे, गरम पाणी व्यवस्था आहे, सारा आहे. मेन गोष्ट अशी आहे की रूममध्ये आमच्या खिडकीच्या बाहेर गेले की खतरनाक नजारा दिसते.
इकडे इकडे चला, आपण तिकडे तिकडे रूम पाहू ना. आणखीन दाखवतात ना. कोणती? कुठे गेले?
गॅलरीच्या बाहेर आलो की खूप छान नजारा दिसते. नदी बी खूप वाहत राहते, ती पाणी खूप थंडगार पाणी आहे नदीचं. मित्रांनो, हे बघा, अति पुरे पहाड दिसतील तुम्हाला बर्फाचे. आता आधी जाणार आहोत आम्ही, आज नाही उद्या जाणार आहोत याच्या पहाडाच्या तिकडे. जबरदस्त नजारा आहे इकडे. इकडून मी पाहून घ्या, डोळे फिरतात तुमचे डोळे इकडे आले की. आता मॅडमची चालू आहे तयारी. आणि आमची रूम पा, रूम बी फर्स्ट क्लास आहे भाई. कायदा टी व्ही बी आहे. वेदू टी व्ही पाहत जाय. आता लोक बंद केली. थंडी वाजू राहिली आहे थंडी. वेदू, मम्मीला थंडी वाजू राहिली रे, काय करावं रे मग?
अशी टोले घ्या लागते.
इकडे पा, इकडे पा. इधर देखो हीरो, तेरा गॉगल पहन ले, इधर देख. ए, ये हमारा बेड, ये हमारा पसारा, एक पसारा वो पसारा, इधर उधर पसारा. और कॅन्टीनमध्ये गेलो तर मी मेन गोष्ट सांगायचं राहिलो. कॅन्टीन कार्ड कुठे आहे हो? मोबाईलमध्ये आहे की नाही? तेव्हा कॅन्टीनमधून सामान आणलं एवढं मी खाया पियाचं.
सारे लोक माझ्या पप्पाले
हम्म सर सरच म्हणत आहे.
सरसरच म्हणत आहे.
काय ते सर रे?
करा लवकर तयारी, आपली गाडी सुटणार आहे.
थंडीनं काही सुसून नाही राहिलं बाई मले.
चष्मा गिस्मा पहना, सारा पसारा आवरा. दादा चला, मनाली दाखवू तुम्हाला, मनाली दाखवू तुम्हाला. वेद्याचा खुश आहे का रे? वेद्याचा पहिला पाय पडला मनालीले, डायरेक्ट थंडा. पप्पा चप्पल, पप्पा चप्पल.
हसू नका हसू नका.
हम्म थंडीच तशी आहे, थंडीच तशी आहे.
तर मित्रांनो चला आता जेव जेवणाचा टाईम झाला आमचा. तर Pragatiचा झाला तर तयारी. Pragati हे घालून राहील तू किती हालशीन तू. सुटर सुटरशिवाय ते ऑप्शनच नाही. तो किती कपडे घातले तर त्या कपड्यावर सुटर घातल्याशिवाय ऑप्शनच नाही ना. हां, तो कपडे दिसतीलच नाही ना लोकांना तू सुटर घातल्यावर. व ती ते तेच तर मॅटर आहे ती. तुम्ही कपडे किती फॅशन घाला पण त्याच्यावर सुटर येतेच.
सुटर येतेच.
हां
हो करून दे हो दे मोबाईल.
हो हो चला मग आता आपल्याला जेवण करायला जायचं आहे, लवकर करा फटकन. चला मित्रांनो, वेळ झाला जेवायचा, नाही तर हॉटेलमध्ये नाही होत. आज संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवू, आज बाहेर जेवू. चला, जे रूम रूम केली ना आम्ही, तर त्याच्यासाठी आम्ही उद्या उद्या नाही आज संध्याकाळी जेवण करणार. आज बाहेर चाललो आम्ही, जरा फिरू आज. आज जास्त नाही फिरणार आम्ही, काऊन की आजच रूममध्ये आम्ही हे केलेलं आहे, पण थकलो.
आम्ही आराम.
आज आराम करायचा बेटा, आज आपल्याला जास्त फिरायचं नाही आहे. चला मित्रांनो, चला बाय. मग नेक्स्ट ब्लॉग बघजा आता. आता ब्लॉग ब्लॉकच येत राहतील आमचे. तुझी तयारी झाली का?
माहिती किती वेळची वेळ आहे.
चष्मा गिस्मा घालतो बेटा. हा चलो मग, चलो चलो लवकर. आपली टे नाही आणता येते.
खाली पडली तर
चला आपली टॅक्सी येणार आहे, आपण टॅक्सी करायला आहे ना. चलो जल्दी. ते बघ ते हे आहे लक्झरीचं बस स्टँड आहे, दाखव तुम्हाला झूम करून. हां हे पाहू शकताय, ब बसेस आहेत त्याची थांबे.
हो ते गाडी दिसली. चला ना.
विमानात आपल्याला कुठे बसू देतात रे ते?
वही है खडीपा
हम्म.
तरी म्हणजे कसं.
हे अजून घेते ते
ताई, शॉर्ट व्हिडिओ आम्हाला पाठवता बरं.
कुठून नेते आताच?
नाही नाही, घरी गेलं ब्लॉग नका
ब्लॉक
आता हे पूर्ण
पाठवता, ते घरच्या लोकांना दाखवायसाठी.
हा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तुमच्यामुळे
युट्यूबवर टाकून देऊ ना आम्ही, लिंक पाठवून देऊ डायरेक्ट.
बरं, हो तर ठीक आहे. मम्मी पप्पा कुठे
ते फोटो काढतो.
कुठे?
थांब रे थांब रे, ये तुले गेलं झालं का? हाँ
हो नाही काढ ना व्हिडिओ काढ.
नहीं नहीं, सौ में हमारा भी है क्या दोनों का?
आपका भी है ना, आओ. नहीं नहीं, अलग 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 है.
आणि कानातले
सो आप पहनेंगे, आओ.
सामानच आहे फक्त. हा तिकडे आहे.
आम्ही एकच टोपी घेतली बरं, सगळे एकच. आम्हाला टोपीच नाही भेटून राहिल्या.
पैसा बचाव.
पैसा बचाव म्हणून आम्ही एकच टोपी घेतली आणि एकाच टोपीवर आता व्हिडिओ फोटो एका ह्याच्यात काढणार आहोत. किती तिकीट आहे? आ हा किती तिकीट आहे म्हटलं याचं तिकीट किती आहे? दीडशे रुपये. मग किती दूर नेता हे अटून तटलं. तर बघा आता आम्ही आलो आहे दुसऱ्या पॉइंटवर, नदीवर आलो आम्ही फोटो काढायला नदीवर. अरे गेला पुढे तिथं हाणता ना.
आलो बाबा फिरून आता. लय थंडी वाजू राहिली, लय थंडी आहे.
आता जेवण राहिलं, जेवणासाठी जावं लागलं आम्हाला बाहेर, पण आम्ही म्हटलं चला फिरलो, खूप थकलो
जेवणासाठी
आता
म्हणून आराम करायसाठी रूमवर
आराम करू थोडा.
हॉटेलमध्ये हॉटेलमध्येच जेवण बोलावू.
आलो. हा, हॉटेलमध्येच जेवण.
आर्मीवाल्याची कमाल बापा, थंडीत राहतात ते,
आपल्या इथं बरं बी नाही तर एवढं आपण आखडलो ते तर मायनसमध्ये असतात, बर्फात राहतात.
बर्फात राहतात, बर्फात राहतात. आर्मीवाल्याची खरंच कमाल आहे.
मम्मी, फोडू नको.
नाही,
कमाल म्हणजे त्यांची खतरनाक ड्युटी.
सल्यूट आहे बापा द्यायले तर सल्यूट आहे आर्मीवाल्याले.
चला आजचा ब्लॉग अति समजू, मग दुसरा ब्लॉग बनवू, मग डबल टाकू उद्या.
हा, उद्या.
उद्या चाललो मेन बर्फाच्या जागेवर चाललो उद्या.
हो,
गाडी बी बुक केलेली आहे आम्ही, टॅक्सी म्हणजे चार दिवसासाठी बुक करेल आहे ते डायरेक्ट, आहे की रे. चार दिवस, आजचा एक दिवस गेला आमचा आणि आता आम्ही आलो, डायरेक्ट आराम करतो आणि नऊ वाजता उठीन आणि बाहेर जेवण करायसाठी फुर मेरे भाई, नाही तो हॉटेल में. चलो बाय. आता आम्हाला आराम करू द्या, तुम्ही आराम करा आणि लाईव्हली ये जा, लाईव्हली येऊ द्या, लाईव्हली.
काही ना का तुम्हाला बोलावलं होतं का? नाही, तुम्ही आराम करताय ना का तुम्हाला बोलावलं होतं का?
नाही नाही, मी तर मला काम आहे त्यांना म्हणणं आराम करणं. चला गुड नाईट, चला बाय.
हम्म.